गणपती विसर्जन मार्ग, Lakshmi road, Kelkar road, Kumthekar road, Tilak road आणि शहराच्या मध्यवर्ती भागात भाविक हे दर्शन घेण्याकरता आणि देखावे पाहण्यासाठी भरपूर मोठ्या संख्येने येत असतात. सन 2024 गणेशोत्सवामध्ये गर्दी नियंत्रण, भाविकांची सोय व गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी पोलीस विभागाकडून योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मुख्य विसर्जन मिरवणूक मार्गावर महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजेच लक्ष्मी रोडवर इनामदार चौक, सोन्या मारुती चौक, बेलबाग चौक, सेवा सदन चौक, आझाद मित्रमंडळ चौक या ठिकाणी 5 पोलीस मदत केंद्र तसेच संत कबीर चौक, इनामदार चौक, डुल्या मारुती चौक, हमजे खान चौक, तांबोळी मस्जिद, बेलबाग चौक, फडगेट पोलीस चौकीजवळ, गोटीराम भैया चौक, गणपती चौक, अगत्य हॉटेल तुळशीबाग लेन, सेवा सदन चौक, कुंठे चौक, शगुन चौक, गोखले हॉल चौक, विजय टॉकीज चौक, गरुड गणपती चौक या 16 ठिकाणी पोलीस वॉच टॉवरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कुमठेकर रोड विसर्जन मार्गावर महाराणा प्रताप चौक व शनिपार चौक या 2 ठिकाणी पोलीस मदत केंद्र व महाराणा प्रताप पुतळ्याशेजारी शनिपार चौक, कुंजीर तालीम चौक आणि जोंधळे चौक या 4 ठिकाणी पोलीस वॉच टॉवरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. केळकर रोड विसर्जन मार्गावर जिजामाता चौक व बुधवार चौक या 2 ठिकाणी पोलीस मदत केंद्र व सोमवारपेठ पोलीस चौकीसमोर फडके हौद चौक, कसबा चौक, फुटका बुरुज चौक, अप्पा बळवंत चौक, टकले हवेली चौक, मुरलीधर भोजनालय चौक, खुडे ब्रिज, ओंकारेश्वर पूल या 9 ठिकाणी पोलीस वॉच टॉवरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. टिळक रोड विसर्जन मार्गावर कैलासवासी केशवराव जेधे चौक, पुरम चौक व Apte motor school Tilak road corner या 3 ठिकाणी पोलीस मदत केंद्र तसेच राष्ट्रभूषण चौक, कैलासवासी केशवराव जेधे चौक, हिराबाग चौक, पुरम चौक, मोतीलाल अँड कंपनी समोर, SP college Chowk, Durvankur hotel चौक, साई मंदिर समोर, गांजवे चौक आणि अलका चौक या 10 ठिकाणी पोलीस वॉच टॉवरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच गर्दी नियंत्रण व चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून चौका चौकात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसेच मिरवणूक मार्ग व आतील भागात कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी विशेष पेट्रोलिंग पथकं नेमण्यात आलेली आहेत.